पार्क परिसरातील सुस्थितीतील बस स्टॉप हटवण्यात आल्याच्या निषेधार्थ कार्यकर्त्यांनी फुटपाथवर फुले, अगरबत्ती वाहून श्रद्धांजली अर्पण केली. वर्दळीच्या भागात असलेला हा बस स्टॉप अनेक प्रवासी, विद्यार्थी उन्हा पावसापासून बचावासाठी वापरत होते. मात्र व्यापाऱ्याच्या सोयीसाठी महापालिकेने तो रातोरात काढून टाकल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. त्यामुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत असल्याचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी सांगितले. तसेच एवढीच सोय करायची असेल तर नागरिकांना थेट त्या शोरूममध्ये बसण्याची सुविधा द्यावी, अशी उपरोधिक मागणीही त्यांनी केली. या आंदोलनात मनसेचे जिल्हाप्रमुख विनायक महिंद्रकर, शिवसेना जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, सुरेश जगताप, जैनुद्दीन शेख, लहू गायकवाड तसेच विविध आघाड्यांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले. आंदोलनाद्वारे शहरातील सार्वजनिक सुविधांवर होत असलेल्या अन्यायकारक कारवायांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. सोलापूरमध्ये बस स्टॉप आणि मुताऱ्या हटवण्याचा वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे नागरिक त्रस्त आहेत. महापालिकेने अशा कारवायांचे कारण स्पष्ट करावे आणि नागरिकांच्या सोयींची तात्काळ व्यवस्था करावी, अशी एकमुखी मागणी या आंदोलनातून पुढे आली.
या ठिकाणी महापालिका 100 पावलावर आहे. अशा ठिकाणी एक बसस्टॉप होता. सोलापुरात जरी नाममात्र बस सेवा असली तरी देखील हा बसस्टॉप वाटसरूंसाठी उपयोगाचा होता. ज्याला आपण निवारा म्हणतो, तो निवाराच पब्लिकचा या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या व्यापाराशी संगनमत करून काढून टाकलेला आहे. त्यामुळं वाटसरूंनी या ठिकाणी उभं राहायचं कुठं, आसरा कुठं घ्यायचा, असा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. शेठ देश विकत आहे, परंतु त्याचं अनुकरण करून महापालिकेचे अधिकारी बसस्टॉप विकत आहेत. त्यांनी मोठे करताय, यांनी छोटे करायला लागले, एवढाच फरक आहे. परंतु आम्ही आज या ठिकाणी या बसस्टॉपला श्रद्धांजली वाहिलेली आहे की एक होता बसस्टॉप आणि जो वाटसरूंची सेवा देत होता त्याला यांनी काढून टाकलेला आहे, नामशेष केलेला आहे. त्यामुळे शिवसेना आज या ठिकाणी मनसे सहित आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि एक महिन्याच्या आत जर अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उभारणी नाही केली तर सध्या देशात शेण आणि गोमूत्राचा वापर भरपूर वाढलेला आहे. मंत्री देखील ते पित आहेत. त्यामुळे आम्ही अधिकाऱ्याला गोमूत्राची आंघोळ घातल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.